सायरन इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज इन्व्हर्टर सोलर इलेक्ट्रॉनिक वस्तू सायरन इलेक्ट्रॉनिक्स मध्ये होलसेल दरात उपलब्ध ठिकाण नगर मनमाड रोड खरेदी विक्री संघ व्यापारी संकुल राहुरी गणेश देवतरसे मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच जोपर्यंत राजकीय पुढारी आणि पोलीस प्रशासन गुन्हेगारांना पाठीशी घालण्याचं काम बंद करत नाही तोपर्यंत समाजामधील गुन्हेगारी कमी होणार नाही असं प्रतिपादन आमदार प्राजक्त तनपुरे यांनी केलंय राहुरी येथील वकील दाम्पत्याच्या हत्याकांड प्रकरणी वकील बार असोसिएशनच्या वतीनं मोर्चा आणि निषेध सभेचं आयोजन करण्यात आलं होतं त्याप्रसंगी आमदार प्राजक्त तनपुरे बोलत होते राहुरी येथील वकील संघटनेचे सदस्य अॅडव्होकेट राजाराम जयवंत आढाव आणि त्यांची पत्नी अॅडव्होकेट मनीषा राजाराम आढाव यांचे पंचवीस जानेवारी रोजी राहुरी न्यायालय परिसरामधनं अपहरण करण्यात आलं त्यानंतर त्यांची अत्यंत अमानुष आणि निर्घृणपणे हत्या करण्यात आली आहे आणि त्यांच्या मृतदेहाला दगड बांधून उंबरे येथील स्मशानभूमीमध्ये विहिरीमध्ये त्यांचे मृतदेह टाकून देण्यात आले या घटनेनं जिल्ह्यामधीलच नव्हे तर राज्यामधील वकिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय या घटनेचा संपूर्ण राज्यभर वकील संघटनेच्या वतीनं निषेध केला जातोय या घटनेचा तपास सखोलपणे होणं आवश्यक आहे कारण घटनेची व्याप्ती आणि गांभीर्य पाहता सदर घटनेचा तपास हा सीआयडीच्या तपास यंत्रणेमार्फत व्हावा आरोपींची नार्को टेस्ट करण्यात यावी आरोपींना शिक्षा होण्यासाठी आणि खटला त्वरित निकाली निघण्यासाठी सदरचा खटला हा जलदगती न्यायालयाच्या समोर चालवण्यात यावा ॲडव्होकेट आढाव दाम्पत्यांचा सा मुलगा साई राजाराम आढाव आणि त्यांची मावशी फिर्यादीस आणि त्यांचे कुटुंबास त्वरित पोलीस संरक्षण देण्यात यावं वकिलांवरती होत असलेले हल्ले थांबवण्याच्या उद्देशानं वकिलांसाठी प्रोटेक्शन ऍक्ट मंजूर होणं अत्यंत गरजेचं आहे महाराष्ट्र शासनानं ऍडव्होकेट संरक्षण कायदा त्वरित पारित करावा सर्व वकिलांना स्वसंरक्षणासाठी शस्त्र परवाना देण्यात यावा तसेच वकिलांच्या कुटुंबियांच्या हिताच्या दृष्टीनं आर्थिक मदत व्हावी या हेतूनं पंचवीस लाखांचा विमा संरक्षण प्रत्येक वकिलास शासनाच्या मार्फत मिळावं अशी राज्यभरामधील वकील संघटनांची मागणी आहे आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा होणं गरजेचं आहे असं प्रशासनाला दिलेल्या निवेदनात म्हटलंय यावेळी अॅडव्होकेट राऊसाहेब करपे हे म्हणाले की सदर हत्याकांड हे खंडनी किंवा विवर्ण झालं नाही त्यामागे मोठं षडयंत्र आहे गुन्हेगार आणि पोलीस प्रशासन यांचे लागे वांदे असून पोलीस प्रशासनाकडनं तपास भरकटण्याचं काम सुरू आहे असा आरोप त्यांनी केलाय यावेळी ॲडव्होकोकेट मिसाळ ॲडव्होकेट विष्णू तके ॲडव्होकेट महेश शेडाळे ॲडव्होकेट बन्सी सातपुते ॲडव्होकेट नितीन विखे ॲडव्होकेट सदाशिव थोरात ॲडव्होकेट दादासाहेब शेळके ॲडव्होकेट अनुराधा येवले ॲडव्होकेट अनिता दिघे ॲडव्होकेट सुरेश लगड ॲडव्होकेट अशोक पाटील ॲडव्होकेट नरेश गुगळे ॲडव्होकेट सावंत यांनी आपलं मनोगत व्यक्त केलं आणि आरोपींना मरेपर्यंत फाशीची शिक्षा देण्यात यावी आणि वकील संरक्षण कायदा त्वरित पारित करण्यात यावा अशी एकमुखी मागणी करण्यात आली आहे या प्रसंगी अहमदनगर जिल्ह्यामधील तेरा तालुक्यातील बार असोसिएशनच्या अध्यक्षा सह महिला आणि पुरुष वकील शेकडोंच्या संख्येनं या ठिकाणी उपस्थित होते परंतु आमच्यासारख्या आमदारांनी आणण्यापेक्षा शासनाने विधेयक आणलं तर निश्चितपणे त्याला आणखी जास्त भेट आणि ते पारित होण्याचं देखील चान्सेस जास्त असतात खरं आज आपण सर्व बुद्धिजीवी वर्ग इथं आहात या तालुक्यामध्ये कायदा सुव्यवस्थेची अवस्था ही निश्चितपणे अत्यंत ढासळलेली आहे गेल्या विशेषतः एक दोन वर्षापासून मी बघतो अत्यंत खरं मी बऱ्याचदा कित्येक विषय असतात ते आता इथे जास्त चर्चा करणार नाही परंतु माझं एक या ठिकाणी मत आहे की आमच्यासारख्या देखील लोकांनी गुन्हेगारांना राजकीय आश्रय देऊ नये खरं इथं आपण आता माझं असं मत झालं की आज इथं हे जे गुन्हेगार इथं आपण ज्याच्याविषयी चर्चा करतोय ते सराईत गुन्हेगार आहे याच्या अगोदरी अशाच कलमातल्या गुन्ह्यामधनं काही ठिकाणी निर्दोष सुटले असावत काही ठिकाणी गुन्हे अजून चालू आहेत परंतु एखादा गुन्हेगार एवढे गुन्हे करून पुन्हा एकदा अशा प्रकारचा गुन्हा करण्याचं धाडस निर्माण होतो याच्यामध्ये आपल्या सर्वांचं देखील कुठंतरी अपयश माझ्या सह आम्ही लेजिस्लेटिव्ह समोर बसलेले एक्झिक्युटिव्ह आणि तुम्ही ज्युडिशियरी आहात आपण लोकशाहीचे तिन्ही स्तंभ आहोत पण आपल्या सर्वांचं मला तुमचं तरी थोडं नसेल पण आम्ही दोघं लेजिस्लेटिव्ह आणि एक्झिक्युटिव्ह कारण आमच्यासारखे लेजिस्लेटिव्ह मध्ये बसणारे राजकीय लोक आम्ही जोपर्यंत गुन्हेगारांना पाठीशी घालणं थांबत नाही एक्झिक्युटिव्ह मध्ये पण आमचीच लोक आहेत पण या गुन्हेगारांना जोपर्यंत राजाश्रय मिळणं थांबत नाही तोपर्यंत खरं खूप काय आशा करण्यामध्ये पॉइंट नाही असं माझं मत आहे माझा पक्ष कोणता आहे माझी जात कोणती आहे माझा धर्म कोणता आहे या गोष्टींना प्रतिष्ठा देण्यापेक्षा या देशाचं संविधान काय आहे याला खरं जोपर्यंत प्रतिष्ठा मिळत नाही आणि कायदा सर्वांच्या वरती आहे कायद्याचा आदर मी माझ्या पक्षापेक्षा माझ्या जातीपेक्षा माझ्या धर्मापेक्षा या देशाचा कायदा याला जोपर्यंत मी त्या ठिकाणी प्रतिष्ठा देत नाही तोपर्यंत माझ्या मते ही परिस्थिती सुधारणे असं माझं मत आहे आज आपण भावनेच्या बरात चला माझा पक्षात एखाद्या गुन्हेगारांना काय फरक पडतोय आणि या गुन्हेगारांचं शेवटी असं दिवसेंदिवस त्या ठिकाणी मनोबल वाढत जातं आणि उद्या आमच्याच वर त्या ठिकाणी आघात होतो म्हणून आपण सर्वजण मगाशी देखील शब्द कोणा तरी आला आपण सर्व इथं खरं बुद्धिजीव लोक आहात बुद्धिजीवी लोक आहात आपल्या सर्वांचं तर खरं अजून हे कर्तव्य बनतं की खरं कुठं आपण चाललोय काल उत्सवाची एखादी मिरवणूक निघते त्याच्यामध्ये गुन्हेगारांचे फोटो घेऊन आमचा तरुण वर्ग जर नाचत असेल मध्यंतरी दोन गुन्हेगार या राज्यामध्ये एनकाउंटर मध्ये मारले गेले त्यांचे फोटोच उदात्तीकरण जर तरुण पिढी आजची करत असेल तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय कायद्याचं रक्षण करणाऱ्यांपेक्षा कायदा तोडणाऱ्यांना प्रतिष्ठा मिळते तरुण वर्ग त्यांच्याकडे जर आधार म्हणून बघतोय तर आम्ही कुठेतरी कमी पडतोय आपण सर्व समाज म्हणून देखील कुठेतरी कमी पडतो ही खरं मोठी भावना आहे या अक्षरशः ते निवडणुकीतलं चित्र बघून मला हतबल झालं की अरे म्हणजे काय तरुण पिढी आज कुठं चालली आहे आणि तरुण पिढींसमोर अशा गुन्हेगारांचे जर आदर्श असतील तर आज एक गुन्हेगार आहे उद्या आणखी शंभर गुन्हेगार तयार होतील आणि या समाजातला सर्वसामान्य माणूस त्या ठिकाणी काहीच त्याला आधार राहणार नाही म्हणून हे देखील आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे की जात पात धर्म पक्ष कार्यकर्ते हे सगळं बाजूला ठेवून या देशाचा कायदा या देशाचं संविधान यालाच खरं आपण कसं प्राधान्य देऊ हे माझ्यासारख्या कार्यकर्त्याची मोठी त्या ठिकाणी भावना आहे हे बदलण्याचा प्रयत्न चालू आहे ही जी हत्या झालेली आहे ही खंडलीतून झालेली नाही असं आमचं म्हणणं आहे या ठिकाणी हत्याचं कारण हे वेगळं आहे आणि त्यामुळे त्याच्या मुळाशी पोलिसांनी जाऊ नये म्हणून पोलीस खात्याची दिशाभूल करण्यात येत आहे आमचं तर म्हणणं आहे हा जो गुन्हेगार आहे या गुन्हेगाराचं आणि या पोलीस खात्याचं साठलोट आहे त्यामुळं या गुन्ह्याचा तपास पोलीस खातं करू शकणार नाही म्हणून हा तपास सी कडे देण्यात यावा आता निवळ सीआयडी कडे देऊन भागणार नाही ते सीआयडी मध्ये तपास करणारे काही निष्णात अधिकारी आहेत त्यांच्याकडे हा तपास देण्यात यावा हे त्वरित जोपर्यंत आपण तोडणार नाही तोपर्यंत ही वेळ कधी आपल्या गळापर्यंत फासी हे सांगू शकत नाही त्यामुळे गृहमंत्री इथे जर कोणी त्यांचे प्रतिनिधी असतील तर जे काय आहे यंत्रणा प्रशासकीय सुद्धा लोकांनी इथे पाहिजे आम्हाला कुठे जायची गरज नाही आम्ही आमच्या दारात बसून हा न्याय मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि हा लढा जोपर्यंत न्याय मिळत नाही त्या फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये या अशा पद्धतीचे सर्व गुन्ह्यांचं कामकाज चाललं पाहिजे आणि फास्ट ट्रॅक कोर्टामध्ये कामकाज चालून भाषेच या ठिकाणी झाली पाहिजे याला कुणी माफ करता आणि कुणी या ठिकाणी वकील पत्र घेणार नाही हा ठराव सगळ्या बारणी केलाय त्यात त्यात काही शंका नाही मी सुरुवातीला आम्हाला नगरला जेव्हा बातम्या आल्या तर त्यावेळेस तुकडे तुकडे केले अशा बातम्या आल्या होत्या त्यावेळेस सुद्धा मन खूप म्हणजे असं पेटून उठलं होतं पण त्याच्यानंतर दुसऱ्या बातम्या आल्या की वीस हजाराच्या फी काहीतरी झालंय आणि त्याच्यानंतर आलं की पाच लाखाची खंडणी म्हणजे हे चाललं काय कारण ह्या जर बातम्या तुम्ही अशा देत असेल तर निश्चितच मीडियाला काय म्हणजे कोणीतरी ही बातमी पुरवत असणार कारण दिशाभूमी वकिलांची चाललेली आहे आणि आरोपी इतके सराईत आहेत कारण मी क्रिमिनलमध्ये प्रॅक्टिस करते तर त्याच्यात त्यांनी जेव्हा एक प्लास्टिकच्या पिशवीनी आणि सेलो टेपनी हे केलं तर तुम्ही रिकव्हरी काय करणार आहात त्याच्यात फक्त एक पोस्टमार्टम मध्ये निघू शकतं की तुमचा जीव गुतमरला बरोबर आणि तसंही ताईंच्या याला कुठेही काही नाही झालेलं आहे मग ते आरोपी सडळ म्हणजे काय होता निर्दोष मुक्तता होणार आहे आणि जर आज आपण पेटून नाही उठलं तर ता निश्चितच हा काळ सोकावेल कारण एक आरोपीची आम्हाला बातमी कळली की तो निर्डावलेला आहे आणि कुठेतरी कुठल्या तरी कुठे राजकीय पक्षाचं त्याला पाठबळ आहे त्या पारची असेल पण आमच्या बार मध्ये त्या कंटिन्यू येत होत्या कारण त्यांचं हास्र व्यक्तिमत्व खूप नव्हत्या बोलत त्या पण एक स्माईल असायची त्यांची कारण पहिला टेबल माझा असायचा फक्त मला स्माईल करायच्या निघून जायच्या की कशा आहात मॅडम एवढंच कारण महिला बाररूम आम्ही स्वच्छता आहे तर तुम्ही त्यांना सांगायचं मॅडम स्वच्छता ठेवा पाणी वॉशरूम असत त्या मला कधी उलट्या बोलल्याच नाही जरा आज नसल आज प्रोटेक्शन मिळत नसेल तर इसकून घ्यायची ताकद आहे आणि या आरोपींना सुद्धा दाखवून द्यायची तारीख आहे की तुम्ही फक्त दोन सेकंद काढा आम्ही इथंच ऑन दी स्पॉट आम्ही देतोय पण आमच्या हातात कायदा आहे ना आम्ही कायद्याने बांधलेलो आहोत मला वाटतं इथे जण प्रत्येक जण रडत असेल आज तुमच्या बारच काय आमच्या बारच काय पण जर असं होत असेल तर मुलांचं काय कारण तो मुलगा सुद्धा सुरक्षित नाही आहे तो घरी जाऊ शकत नाही तर काय होणार कोणी अशा वेळेस मदत करत नाही कारण मला माहिती आहे कोणी पंचनाम्यावर सह्या सुद्धा नाही गेल्या अशी आमची आयक्यू माहिती आहे अरे तुम्ही इतके घाबरलेले आहात यांना तर आमचं काय आहे आम्ही तर रोजच क्रिमिनल सोबत असतो आमच्या घरची माहिती घरचं सगळं हे काढू शकतात वॉच ठेवू शकतात आमच्यावर मग आमचं सुरक्षा काय आहे आम्हाला असं कळलं की गृहमंत्री म्हणतात की काही नाही खूप नाही मेले मग अजून किती मरायची वाट बघताय साहेब तुम्ही दोन मिनिटं तुमची सिक्युरिटी काढा तुम्हाला सुद्धा कळेल की काय असतं जीवाची भीती आज आज वकिला दुसऱ्यांना न्याय देतो पण आज अन्याय मागायला आम्हाला या कचेरीमध्ये यावं लागलेलं ला आहे झालं तर हे आम्ही जो राहुरी बारने जो इनिशिएटिव्ह घेतलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे त्यामुळे या सगळ्यांनी सगळा जिल्हा असेल महाराष्ट्र असेल महाराष्ट्र बार कौन्सिल गोवा बार कौन्सिल सगळ्यांटी जर ह्याला थोडस सक... त्यांच्या पाठीशी उभं राहिलं तर निश्चितच अशा प्रकारचा एक कायदा आपल्याला दृष्टीपदा निश्चित, आप निश्चित पाहायला मिळेल मी सर्व राहुरी जे युनिव्हर्सिटी घेतलेला आहे त्यांना मी पाठिंबा देतो आणि मी ऍडव्होकेट सुरेश सतीजी यांनी सदस्य राहुरी बार असोसिएशन दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आमचे बार असोसिएशनचे सदस्य ॲडव्होकेट राजाराम आडव व ॲडव्होकेट मनीष आडव यांचं रहस्यमयरित्या अपहरण करून त्यांचा जिवे मारण्यात आले तर या घटनेचा निषेध म्हणून आज आम्ही सर्व वकील वकील बांधवांनी जो तहसीलगारली आहे ते मोर्चा काढलेला आहे तर आमच्या ह्याच्यातील प्रमुख मागण्या अशा आहे की पोलीस डिपार्टमेंटने जो काही प्रेस नोट जारी केली त्यामध्ये असं सांगितलंय की त्यांचा पाच लाख रुपये खंडणीसाठी त्यांचे खून करण्यात आलेले पण जर प्रत्यक्षात बघण्यात आलं तर ज्यावेळी त्यांच्या जी काही बॉडी आहे जी उमरे गावात हस्तगत करण्यात आल्या त्यावेळी ते त्यांच्या अंगावरच सोन्याचे दागिने ह्या सर्व काही पाच लाखापेक्षा जास्त किमतीचे होते तसेच आरोपींनी पाच तासापेक्षा जास्त त्यांचा घरी खेळ केलेला आहे जर आरोपींना जर पैसे पैसे दावे होते तर आरोपी त्यांच्याकडून सहजरित्या मिळवू शकत होते पण ह्या पाठीमागे आरोपींचे दुसरं काही उद्दिष्ट आहे जे तपासामध्ये समोर येणं अत्यावश्यक आहे तर आमची प्रमुख मागणी आहे की पोलीस विभागाने हा निष्पक्षपणे तपास करावा आणि आरोपींना आरोपींच्या पाठीमाग जे खरे आरोपी लपलेले आहेत त्यांना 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 अटक करावी त्याचप्रमाणे आम्ही आम्हा सर्व वकिलांचं संरक्षण करण्यासाठी जो एक आमचे बार काउन्सिल ऑफ इंडियाने ॲडव्होकेट प्रोटेक्शन बिल तयार केलेलं आहे तर त्या बिलची अंमलबजावणी करून त्याचं कायद्यात रूपांतर करण्यात यावं या प्रमुख मागण्यांसाठी आज रोजी आमचा मोर्चा होता मी ॲडव्होकेट विशाल होले मेंबर दावधी तालुका बार असोसिएशन या माध्यमातून जो झालेला जो काही प्रकार झालेला आहे तो अतिशय निंदनीय असा प्रकार झालेला आहे मी याबद्दल संपूर्ण महाराष्ट्रातील जे वकील बांधव आहेत त्यांच्या मार्फत सरकारला एकच विनंती करू इच्छितो जो काही ॲडव्होकेट प्रोटेक्शन ॲक्ट जो काही आहे तो सरकारने लवकरात लवकर त्वरित मंजूर करावा व आम्हाला वकिलांना जो काही संरक्षण द्यावं अशी मी सरकारला आमच्या वतीने मागणी करतो मनोज साळवेसह सतीश फुलसाउंदर सी चोवीस तास राहुरी नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्ण संधी महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत ओटी टेक्निशियन एन एम जी एन एम हे कोर्सेस करा आणि शासकीय निमशासकीय खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा विद्यापीठ मान्यता कोर्सेस अत्याधुनिक शिक्षण प्रणाली अनुभवी शिक्षक वर्ग बी -सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग कालावधी चार वर्ष पात्रता बारावी सायन्स आणि सीई टी उत्तीर्ण थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या संपर्क डॉक्टरे मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, तीस। ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस